त्या काळात मला बाकी तंत्रज्ञानाचं काही शिक्षण नव्हतं आणि मला ती व्हिजनही नव्हती, म्हणून काय करावं तर पटकन जे सुचलं ते मी केलं. तर मी काय केलं, त्या शब्दकोशाच्या ते जी वही होती माझी नोटबुक, त्याच्या झेरॉक्स काढल्या आणि त्या मुलांना वाटायला लागलो.
बरं. बरं.
मग त्या वाटता वाटता असं लक्षात आलं की मुलांना त्याचा फायदा होतो आहे आणि माझ्याकडे फारसे पैसे नव्हते खिशात की सगळ्यांना देता येईल. मग ते एक एक करून वापरायचे. पण त्यातनं अशी पुढची एक संकल्पना म्हणता येईल की पुस्तक करूयात आपण याचं.
बरं.
पण पुस्तक करतानाच्या त्या प्रक्रियेमध्ये कळालं की तेवढेसे शब्द पुरेसे नाही आहेत, अजून असायला पाहिजे. मग काही भाषातज्ञांशी भेटीगाठी झाल्या. त्यानंतर काही त्यातले जाणकार होते की तुम्हाला प्रकाशक लागेल याच्यासाठी, मग त्याच्यासाठी शाई लागते, छा छापण्याचा खर्च, त्याचं रचना करण्याचा खर्च, आणि हे सगळं बघितलं तर माझ्या असं लक्षात आलं की हे पर्यावरणपूरक नाही आहे. कारण शेवटी कागद जो येतो त्या कागदासाठी आपण कुठल्या तरी झाडाचा एक बळी घेतलेला असतो.
हां. हं. हं.
म्हणजे आता रिसर्चनुसार कळतं की एक आठ फूट उंच आणि सहा फूट रुंद अशा झाडाचा आपण बळी घेतल्यावर साधारण शब्दकोश म्हणजे जे आठशे पानं असतात, समजा हजार आठशे पानाच्या वीस प्रती होतात फक्त.
बरं.
तर त्या पद्धतीने म्हणजे आम्हाला एक ग्रीन अवॉर्ड पण मिळाला. तर त्यांनी ते आमच्या पुढे सगळं गणित मांडलं की आजपर्यंत तुम्ही अशी पाच फॉरेस्ट तयार केलेली आहेत नवीन.
हां, तुमचा शब्दकोश वापरल्यामुळे तुम्ही पाच जंगलं तयार केली आहेत.
हो हो, म्हणजे एका जंगलामध्ये साधारणतः दहा लाख झाडं असतात, तर अशी पन्नास लाख झाडं हे डिजिटल तुमचे जे प्रयत्न झाले आहेत त्याच्यामुळे वाचली आहेत.
वाह!
तर त्यामुळे तो ग्रीन अवॉर्ड देण्यात आला.
बरं, म्हणून म्हणून तो मिळाला.